गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसदाराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. प्रथमतः मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, महर्षी कर्वे, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे बाबुराव घोलप या सर्वांना वंदन करून मी माझे दोन शब्द विदित करणार आहे. आज मी दोन दिवसापूर्वी नवभारत ज्ञानवर्धिनी विद्यामंदिर वारजे माळवाडी या ठिकाणी जो गुरुपौर्णिमेचा सोहळा झाला त्याच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. ही जी संस्था आहे नवभारत ज्ञानवर्धिनी वारजे, हिचे संस्थापक प्राध्यापक श्री एस आर पाटील आहेत आणि ते स्वतः त्यांनी आयुष्यभर भारती विद्यापीठामध्ये प्राध्यापक म्हणूनच काम केलेलं होतं. यांनी ही संस्था जेव्हा काढली माळवाडीमध्ये, त्यावेळेला माळवाडीचा पंचवीस वर्षापूर्वीचा जो परिसर होता अतिशय सामान्य परिसरातले कुटुंब तिथे राहत होती आणि अशी गोरगरिबांची, कामगारांची, सर्वांच्या मुलांना शिक्षण घेता यावं आणि चांगल्या प्रकारचं घेता यावं हा एक दृष्टिकोन त्यांनी समोर ठेवला आणि या संस्थेची पायाभरणी केली. या संस्थेच्या मुख्याध्यापिका सौ संजीवनी पाटील ह्या होत्या. त्या रिटायर झाल्यानंतर स्कूल कमिटीच्या अध्यक्षा म्हणून आज त्या काम पाहत आहेत. तर अशी ही जी संस्था आहे, या संस्थेमध्ये यांनी श्री संतोष तनपुरे सर यांचा चार दिवसापूर्वी फोन आला आणि कोरेकर सरांना आला, सर तुम्ही आणि मॅडम सौ कोरेकर मॅडम यांनी आमच्या संस्थेत यावं, जमेल का आपल्याला, वेळ मिळेल का? तर होय म्हणून सांगितलं. त्यांनी त्यांची तारीख निश्चित केली. परंतु तुफान पडणाऱ्या पुण्याच्या ह्या पावसामध्ये, पंचवीस जुलैच्या पावसामध्ये कार्यक्रम पुढे ढकलला आणि त्यानंतर त्यांनी आत्ता दोन दिवसापूर्वी तो कार्यक्रम पुनश्च घडवून आणला. या संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे, दोन वेळा आमचा तिथे जाण्याचा योग आला आणि मनात असा प्रश्न आला की गड्या आपण या संस्थेत नोकरी केलेली नाही, जास्त काही योगदानही दिलेलं नाही या संस्थेमुळे, पण आपली निवड कशी आली? या पाठीमागचं एक कारण आमच्या मनाला जे भावलं ते असं आहे की माळवाडी परिसरामध्ये खूप सारे विद्यार्थी जे आमदारकीला उभे राहतात, जे नगरसेवक झालेले आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते म्हणून प्रतिष्ठित पावलेले आहेत, असे खूप सारे विद्यार्थी त्या परिसरामध्ये आहेत. आणि त्या परिसरामध्येच इथे आजूबाजूचे असणाऱ्या लोकांकडून कदाचित त्यांना माहिती मिळालेली असावी म्हणून त्यांनी एकदा माझा महिला दिनानिमित्त अतिशय उत्कृष्ट असा सन्मानही घडवून आणलेला होता. तर त्या संस्थेचं योगदान इतकं मोठं आहे हे जवळून पुनश्च एकदा पाहायला मिळालं. वर्तमानपत्रातून तर सतत आम्ही वाचत असतो. कार्य खूप मोठं आहे त्यांचं. कोणाला वाटेल की छोटंसं आहे, झाड रोपटं नंतर झाड आणि नंतर वटवृक्ष होतो, हे कर्मवीर अण्णांनी आपल्याला सांगितलेलं आहे किंवा आम्ही जवळून त्यांचं अभ्यासलेलं आहे. परंतु तत्स्वरूपाचं कार्य प्राध्यापक एस आर पाटील सर यांच्याकडून घडत आहे असं आम्हाला ठाम सांगावंसं वाटतं. त्यांनी निमंत्रण दिलं, आम्ही दोघेही तिथे पोहोचलो. प्रमुख अतिथी म्हणून ते तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं, सर आणि मॅडम तुम्ही दोघे प्र प्रथम अतिथी आहात किंवा पूजनीय अतिथी आहात, आम्हाला गुरुपूजन करायचंय. आणि मग श्री श्री वसव पाटील यांनी पूजन आणि नंतर सर्व गुरुवर्यांचं सेवकासहित पूजन केलं. हा सोहळा जो घडला, प्रथमतः प्रथम क्षण फुलांच्या पायघड्या घालून त्याच्यावर जेव्हा त्यांनी पुढे जायला सांगितलं किंवा चालायला सांगितलं, त्यावेळेस अक्षरशः हृदयातला कोपरा कुठेतरी थरथरायला लागला. अरे एवढं मोठं मन आणि एवढ्या उदार अंतःकरणानं हे अशा प्रकारचे सोहळे घडवतात. हा सोहळा नाही, त्या शाळेमध्ये असे अनेक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, शैक्षणिक कार्यक्रम खूप सारे घडत असतात. हे वर्तमानपत्रातून आम्ही सतत वाचत असतो. तोपर्यंत आमचा त्या संस्थेशी परिचय नव्हता, परंतु वाचनाने मात्र आम्ही जवळ गेलो. आणि नंतर त्या एक महिला दिनाच्या निमित्तानं पुनश्च तिथे भेट झाली. आमचं शिवव्याख्याते Dadasaheb Korekarांचंही तिथे व्याख्यान झालेलं होतं शिव शिवजयंतीच्या निमित्तानं. आणि त्यानंतर पुनश्च तिथे जाण्याचा हा योग आला. जेव्हा फुलं टाकलेली पाहिली तेव्हा आपोआप पायातल्या चपला बाजूला सारावं असं टाळावं वाटलं. कारण जी फुलं देवाजवळ वंदनीय असतात, गुरूंजवळ वंदनीय असतात, त्या फुलांना आपण त्या चपलांचा स्पर्श करता कामा नये हे मनात आलं आणि पुढचं कार्यक्रम सुरू झाला. भावलं ती छोटी छोटी प्राथमिक माध्यमिकची मुलं, त्या मुली, इतकं सुंदर वातावरण की ऋषी ऋषी मुनींच्या गुरुकुलातच आपण आलेलो आहोत हे पूर्णतया जाणवून गेलं. त्यानंतर त्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रमाता जिजामाता यांच्या फोटोंचं आणि सरस्वतीच्या मूर्तीचं पूजन केलं आमच्या हस्ते. नव्हे, त्यावेळेला तिथे आर्ट ऑफ लिव्हिंगचे शेटे सर होते. त्यानंतर U P C M P सीला मार्गदर्शन करा, अगदी अल्प कमी वयातला विद्यार्थी, पंचवीसीतला असेल, ते धाईंजे सर, तेही तिथे आलेले होते. राष्ट्रसेवा दलाचे कार्यकर्ते, काही पालक, विद्यार्थी, ह्या सगळ्यांच्या हस्ते मला आम्हाला जे भावलं ना, तिथे मुलांचा सहभाग जास्त होता, तिथे शिक्षकांचा सहभाग जास्त होता. संस्थांमध्ये पाहिलेले खूप साऱ्या संस्थांमध्ये आम्ही जातो, व्याख्यानं होतात आमची, पाहतो, पण तिथं मोजक्या व्यक्तींनाच एंट्री असते किंवा तो मान मिळत असतो. पण या संस्थेमध्ये इथे मुलांना सहभागी त्यांनी करून घेतलेलं होतं आणि प्रत्येक मुलाला ही शाळा आपली आहे असं वाटावं, नव्हे वाटण्यासारखंच ते काम आहे. कारण या संस्थेचं काम जे आम्ही वाचलंय, पा ऐकतो, ते इतकं सुंदर चाललेलं आहे. आणि जेव्हा प्रास्ताविक श्री संतोष तनपुरे सरांनी सांगितलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आमचा एक मुलगा राष्ट्रीय कुस्तीपटू म्हणून आला गोल्ड मेडल मिळालेला आहे. एम बी बी एस झालेले विद्यार्थी आहेत. काही विद्यार्थी आमच्या पहिल्या बॅचच्या आता परदेशात शिकत आहेत. पहा, सर्वसामान्य कुटुंबातली ही मुलं आहेत. यांना मोठमोठ्या शाळांमधल्या मोठमोठ्या फिया भरणं शक्य नसतं आणि ती मुलं इथं घडवली जातात. खरंच.
कुंभार जसा फक्त मातीला आकार देऊन सुंदर अशी घट बनवतो, मडकी म्हणू शकत नाही आपण त्याला, घट बनवतो, त्याचप्रमाणे ही जिवंत चालती बोलती माणसं, विद्यार्थी घडवण्याचं काम ही संस्था करत आहे. मला तर वाटतं एका शब्दातच सांगावं, शाळा घडवतात, मुलांना घडवतात, विद्यार्थ्यांना घडवतात, पण घडवता घडवता त्याच्यामध्ये त्यांच्यात माणूस पण घडवणं हे फक्त मला वाटतं एस आर पाटील आणि सौ संजीवनी पाटील यांनाच उमजलं असावं. बाकीच्या संस्थांमध्ये करतात, मला आक्षेपाने टीका करायची नाही, पण इथे जरा आगळं वेगळंच आहे बरं का, कौतुकाचंच आहे. इथली मुलं इतकी प्रसन्न चेहऱ्याची होती स्वागताच्या वेळेला की बेमालूम हास्य त्यांच्या चेहऱ्यावर होतं. आणि शिक्षक बहुतेक संस्थांमध्ये जातो तर तिथे शिक्षक दबलेल्या स्वरूपात असायचे, इथले शिक्षकही प्रसन्न मनाने. म्हणजे एकूण संस्था चालकाचं जे काही वागणं असेल किंवा त्यांचा व्यवहार असेल तो किती मनमोकळ्यापणानं चाललेला आहे याची पावती तिथे आम्हाला मिळून गेलेली होती. या संस्थेचं काम जे चालू आहे त्याच्यामध्ये सहज आठवण मला अशी झाली की काशी विद्यापीठ म्हणून पूर्वी आपण जे ऐकलेलं आहे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, त्याचे जे कुलगुरू होते पंडित मदन मोहन मालवीय, त्यांचा वारसा तर ह्यांनी चालू ठेवलेला नाही ना? होय, तोच वारसा बहुतेक चालवलेला आहे. कारण पंडित मदन मोहन वाल मालवीय यांच्या त्या विद्यापीठातून खूप सारे देशभक्त समाजसेवक तयार झालेले होते आणि तेच पुढे स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळतात. तद्वत कार्य या शाळेतून घडत आहे. एक चांगला माणूस घडवणं, विद्यार्थी तर सर्व शाळा घडवतात, पण माणसं घडवणं ही आजच्या काळाची गरज आहे. आणि हे बहुतेक या द्वयींनी म्हणजे सौ संजीवनी पाटील आणि एस आर पाटील यांनी ठरवलेलं असावं किंवा न कळत तो गुरूंचा त्यांचा आदेश असेल, माता पित्यांचे आशीर्वाद असतील आणि त्यामुळे हे घडत असते. जेव्हा प्राध्यापक एस आर पाटील सरांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये की मी जेव्हा गावावरून पुण्याला आलो, पायात चप्पल न घालता आलो आणि एकच वाक्य माझ्या आईचं माझ्या लक्षात राहिलं, ते म्हणजे बाळा तू चाललास पुण्याला, शिक, खूप सारा अभ्यास कर, पण माणसं वाचायला शिक. आणि सरांनी सांगितलं आमच्या सरांकडे आणि माझ्याकडे बोट करून, आणि सर आणि मॅडम आम्ही त्या वाचनामध्ये तुम्हाला प्रथम प्रसिद्धी दिली, आम्ही धन्य झालो.
की अशी माणसं समाजामध्ये आहेत, स्वतःला झोकून देऊन दुसऱ्यासाठी काम करणारे. आजकाल स्वार्थ खूप मोठा आहे, पण त्याच्यातला परार्थ आणि परमार्थ, खरं म्हणजे फक्त वारी केली म्हणजे परमार्थ होतो, देवाची पूजा केली म्हणजे परमार्थ होतो असं नाही. या सृष्टीवर परमेश्वरानं माणसाला ज्या कार्यास्तव धाडलेलं आहे त्या माणसाला माणूस म्हणून घडवणं हा सुद्धा एक परमार्थ आहे. ही सुद्धा ज्ञानक्षेत्रातली वारी समजूया आणि असं उत्तम कार्य या संस्थेमार्फत घडत आहे. तिथे पूर्व प्राथमिक असा विभाग आहे. त्या पूर्व प्राथमिकच्या चार मुलांनी जे श्लोक म्हटले ना, खरंच हृदयात घालमेल झाली. इतकी सुंदर मुलं या सामान्य परिसरातील इथे म्हणू शकतात, होय म्हणूच शकतात. त्याप्रमाणे माध्यमिक त्या माध्यम प्राथमिकचे मुख्याध्यापक श्री संतोष तनपुरे सर, माध्यमिकचे श्री किरण पाटील सर आणि ड्रीम इंडियाच्या संचालिका सौ संस्कृती पाटील मॅडम, या सर्वांनी जेव्हा सोहळा घडवला तेव्हा असं वाटलं की एक मनाच्या कोपऱ्यातला अविस्मरणीय क्षणच आहे तो. आयुष्यामध्ये आम्ही खूप सारी व्याख्यानं दिली, खूप सारे केली. तीस वर्ष आम्ही न शेजारीच असणाऱ्या शिवणे गावच्या नवभारत हायस्कूल शिवणेमध्ये काम केलं, सत्कार केला आमचा, आमच्या मुलांनी आणि मुलींनी, विद्यार्थिनींनी. त्याचा मी इथे उच्चार करत नाही, पण स्वरूप फक्त वेगळं असेल. खूप सारा मग दोघा उभयतांचा सत्कार त्याने केलेला आहे. जेव्हा आमच्या लग्नाची पन्नाशी आणि वयाची पंच्याहत्तरी झाली तेव्हा असंख्य विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आम्हाला खास भेट देण्यासाठी घरी येऊन भेटून गेलेले आहेत. तो गुरुपूजन सोहळाच होता. आमची तर एक लाडकी विद्यार्थिनी असे सांगते, सगळेच लाडके आहेत, पण जे तोंडात नेहमी गुरु आई असा शब्द येतो ते आमची उषा गोगावले नावाची, मूळची उषा नाणेकर उत्तमनगर, ती तर सतत गुरु आई आणि गुरुबाप असंच म्हणत असते. यापेक्षा आणखीन पावती काय आपल्याला हवी असते जीवनामध्ये. तर त्याच संस्थेच्या नंतर या शेजारी चाललेल्या संस्थेचं कार्य पाहिलं आणि आम्ही खरंच त्या दिवशी भारावून गेलो. प्रमुख अतिथी म्हणून त्या त्या दिवशी माननीय हगवणे साहेब होते, संस महापालिकेचे. त्या परा त्याचप्रमाणे जे शेटे सर, धाईंजे सर आणि राष्ट्रसेवा दलाचे काही माणसं, व्यक्ती तिथे हजर होत्या, कारण आमच्यानंतर त्यांचाही कार्यक्रम होता. विशेष म्हणजे नशाबंदी महाराष्ट्र मंडळाचे कार्यकर्ते तिथे हजर झालेले होते आणि यानंतर त्यांचा कार्यक्रम होता. किती दूरदृष्टी सरांची आहे. सध्या समाजाला भेडणारा, ग्रामीण भागात भेडणारा, सर्वसामान्य वसाहतीत भेड भे भेडसावणारा एक तो प्रश्न आहे नशाबाजीचा. खूप सारे तरुण मुलं या ज्ञानदानापासून, ज्ञान स्वीकारण्यापासून बाजूला होतात आणि इकडे काय करतात माहिती आहे का, या नशेच्या आहारी जातात आणि मग समाज, कुटुंब सर्व काही विस्कळीत होत असतं. तर अशा प्रकारचं या ठिकाणी एक उल्लेख मला करावा लागेल. सहज एकदा मी आळंदीला आम्ही गेलो होतो ज्ञानेश्वराच्या दर्शनाला आणि तिथे एक आमची विद्यार्थिनी राहते, सुनीता देव देवकर, तिचं पूर्वाश्रमीचं नाव सुनीता हगवणे. तिने सांगितलं, मॅडम येता येता यायचं, ज्या पालखीचा पहिला मुक्काम ज्या पादुकांजवळ होतो, विश्रामजवळ होतो, तिथेच तिचं सुंदर सुंदर असं घर आहे. आणि ते सांगितलं पाच मिनिटासाठी यायचं. आणि गेल्यानंतर तिने जे स्वागत केलं ते सुद्धा स्पृहणीय होतं. विठ्ठल रुक्माईची मूर्ती तिने आम्हाला दिली आणि म्हणजे यातच मी तुम्हाला पाहते. धन्य आपण घडवलेले ते विद्यार्थी. अशा प्रकारे या संस्थेचं इतकं सुंदर कार्य चाललेलं आहे. त्याच्यामध्ये स्वतः संस्थाचालक अभ्यासू आहेत, त्यांचं व्यक्तिमत्व हे प्रयत्नवादी आहे. संजीवनी मॅडमचे त्यांना साथ आहे, नम्रता हा विष गुण त्यांच्यामध्ये दिसतो. आणि अशा प्रकारे निवेदन जे केलेलं आहे ते सौ मोहरे मॅडम यांनी केलेलं आहे. तर या सर्वांना शुभ आशीर्वाद आणि पुढील कामासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.